Audio Jungle. Audio Jungle.
माननीय दीपालीताई जाधव यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. बहुजन सैनिक लाईव्हचे गायकवाड सरांनी खरं तर खूप आमचा आत्ता अल्पपरिचय आहे, पण त्यांनी इतकं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, थोडंसं मला दडपण आलं आहे. पण ज्या संस्थेसाठी मी काम करते त्या आणि गायकवाड सरांची जे काम करण्याची पद्धत, तो आमचा एक समान धागा आहे. Inner Wheel Club of Nigdi Pride या संस्थेसाठी मी काम करते. आंतरराष्ट्रीय दर्जाची ही महिलांनी महिलांसाठी वृद्ध, अनाथ आणि एकूणच समाजातील वंचित याच्यासाठी चालवलेली ही संस्था आहे. फक्त महिला त्याच्यासाठी काम करतात आणि सरांनी सरांबरोबर आमचं त्याबद्दल खूप चांगलं रॅपो आत्ता तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सरांनी आम्हाला मदत करण्याचे आश्वासन दिलेले आहे. सर, आता या कार्यक्रमाला तुम्ही तुम्हाला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभार. सरांनी आता जे जे कार्यक्रम सांगितले की जे इंट्रोड्यूस करतात ते त्या सर्व कार्यक्रमांना Inner Wheel Club of Nigdi प्राईडतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि मी मला वाटतं आता इथं थांबावं, कारण सगळे कवींची वाट बघतात ते.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.